ओबीसी नेत्यांचं उपोषण, पंकजा मुंडे यांनी टोचले सरकारचे कान. ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी अंतरवाली सराटीच्या वेशीवर उपोषण सुरू केलंय. गेल्या 5 दिवसांपासून हे उपोषण सुरू आहे. लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांनी दोघांनी सुद्धा गेल्या 5 दिवसांपासून पाण्याचा थेंबही घेतलेला नाही. या 5 दिवसात सरकारचा कोणताही प्रतिनिधी या आंदोलनाकडे फिरकला नव्हता. सरकारने या आंदोलनाची दखल घेतली नव्हती. आज 5व्या दिवशी सरकारचे प्रतिनिधी उपोषणस्थळी आले. त्यामुळे सरकारच्या या कृतीवर भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. पंकजा मुंडे यांनी ट्विट करत सरकारचे कान टोचले आहेत. प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी उपोषणाला बसले आहेत. पाणी देखील सोडला. पाणी सोडल्यामुळे त्यांची प्रकृती खालावत आहे. शासनाची भूमिका मायबापाची असावी. सर्व वर्गांना, सर्व आंदोलकांना सारखीच वागणूक मिळावी. समान न्यायाची अपेक्षा मायबाप सरकारकडून असते. त्यांच्या उपोषणाकडे गांभीर्यानं पाहावं, असं ट्विट करत पंकजा मुंडे यांनी सरकारला घरचा आहेर दिला आहे.
या आंदोलनाला सपोर्ट करण्यासाठी, यांचं म्हणणं मांडण्यासाठी, एक मी दुवा बनण्यासाठी आहे आणि ते सरकारच्या माध्यमातून याच्यात न्याय देण्यासाठी आहे. पण इथे या भावांनी आज पाणी सोडलंय, यांची तब्येत खालावत आहे, चेहरे त्यांचे टवटवीत आहेत, कारण संघर्ष हा पाचवीला पुजलेला आहे आणि त्यामुळे 5-6 दिवस जरी उपाशी राहिला तर भटका विमुक्त ओबीसी उपाशी दिसत नाही, कारण त्याच्या पिढ्या उपाशी राहिल्याची त्यांना सवय आहे. विकासापासून वंचित, डोंगर कपाऱ्यात जाऊन जीवन बनवणारा हा माझा सामान्य वंचित असा समाज, या समाजाचे काय आवाज आहे, तो आवाज ऐकायलाच पाहिजे सरकारने, असा माझा आग्रह आहे. मुख्यमंत्री eknathshinde, दोनही उपमुख्यमंत्री यांना माझी विनंती आहे की आमच्या भावांनी, दोघाही भावांनी ज्या मागण्या मांडल्या त्या मागण्यामध्ये अनेक मागण्या आहेत, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का कसा नाही लागत हे आम्हाला समजावून सांगा. आणि अवैध पद्धतीने जर सर्टिफिकेट ओबीसीचे दिले जात असतील तर त्याचा एक श्वेतपत्रिका काढून त्याच्याबद्दल निर्णय घ्यावा, ही साधी मागणी आहे त्यांची.
Bureau report, SBN Marathi, Beed.